प्रयोगशील शेतीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण यावर्षी जर सोयाबीनची टोकन पद्धतीने या ठिकाणी टोकन करणार असाल, बेडवर आपण जर टोकन करणार असाल तर या व्हिडिओमध्ये आपण कशा पद्धतीनं दरवर्षी टोकन करतो व उत्पादन घेतो हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला सोयाबीनची टोकन करण्यासाठी बेड पाडणं अगोदर महत्त्वाचं असतं आणि दोन या ठिकाणी सरीमधील अंतर हे आपल्याला 3 फूट ते 4 फूट आपण घेणार आहोत. तर विक्रमी उत्पादनासाठी आपण 3.5 फुटाचा बेड आपण पाडत असतो. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला अपेक्षित उत्पादन गाठण्यासाठी आपण सोयाबीनची टोकन पद्धतीनेच या ठिकाणी लागवड करत असतो. टोकन करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम जर तुम्ही नांगरट केलेली असेल तर अतिशय चांगल्या प्रकारे बेड पडत असतात आणि बेड पडल्यानंतर आपल्याला दोन बेडमधील अंतर, दोन सरीमधील अंतर हे बघू शकता. हे या दोन सरीमधील अंतर हे आपल्याला या ठिकाणी 3.5 फूट ठेवायचं आहे. अशा पद्धतीनं आपण सऱ्या पाडल्यानंतर आपल्याला हा जो या ठिकाणी वट्टम तयार होतो हा आपल्याला वखराच्या सहाय्याने साफ करून घ्यायचा आहे आणि याच्या दोन्ही बाजूस आपल्याला टोकन यंत्रणा 6-6 इंचवर या ठिकाणी 3-3 2 ते 3 बिया आपण टोकन यंत्रणा टोकन करू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, जर आपलं जर्मिनेशन उगवण क्षमता ही चांगल्या पद्धतीनं झालेली असेल, 90% जास्त असेल तर आपण 2 या ठिकाणी बिया एका ठिकाणी टोकन करू शकतो. जर आपल्याला उगवण क्षमता कमी असेल, 80% असेल तर आपण 3 बिया या ठिकाणी एका ठिकाणी टोकन कराव्या. टोकन यंत्रानं दोन्ही साईडनं आपल्याला या ठिकाणी दोन्ही बेडच्या दोन्ही साईडनं आपल्याला टोकन करायचे आहे आणि दोन टोकनमधलं अंतर आपल्याला 6 इंच ते 9 इंच आपण या ठिकाणी ठेवू शकतो. आपण दरवर्षी 6 इंच या ठिकाणी अंतर ठेवत असतो आणि टोकनसाठी आपण मुख्यतः ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये ब्रांचेस करणाऱ्या व्हरायट्या त्याची आपण निवड करत असतो. त्याच्यामध्ये फुलेच्या फुले संगम, फुले दुर्वा, त्याचबरोबर फुले किमया या व्हरायटीचा आपण वापर करत असतो. शेतकरी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त आपल्याला ज्या व्हरायटी आहेत त्याच्यामध्ये 612 असेल, त्याचबरोबर इतर व्हरायट्यासुद्धा चांगल्या पद्धतीने येतात. ग्रीन गोल्ड देखील आपण टोकन केलेले आहे 3344, तिला देखील चांगलं उत्पादन येतं. आणि याच्यामध्ये योग्य व्हरायटीची निवड करणं खूप महत्त्वाचं आहे. ज्या फुटवे करणाऱ्या व्हरायटी आहेत त्यात निवडा आणि अशा पद्धतीने बेड पाडून आपल्याला त्या ठिकाणी दोन्ही बेडच्या दोन्ही बाजूनं टोकन करायचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्या उभाट वाढणाऱ्या व्हरायटी आहेत त्या आपण टोकनसाठी निवडू नयेत, कारण की त्याच्यामध्ये आपल्याला निवडल्या जरी तरी त्याच्यामध्ये दोन टोकनमधील अंतर आपल्याला हे कमी ठेवायचं आहे, कारण की त्याच्यामुळे आपली झाडांची संख्या वाढून आपल्याला अपेक्षित उत्पादन येत असतं. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आपण शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करून त्या ठिकाणी शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपल्या अनुभवानुसार जे आपल्याला योग्य वाटतं ते आपण या ठिकाणी शेअर करत असतो आणि योग्य ती माहिती शेतकऱ्यापर्यंत पोहोचवणं हे महत्त्वाचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला टोकन करताना अगोदर सिंगल सुपर फॉस्फेट आपण टाकत असतो. सिंगल सुपर फॉस्फेट टाकत असताना आपण एकरी 3 बॅग या ठिकाणी टाकत असतो. ज्या शेतकऱ्यांना सुपर फॉस्फेट टाकायचं नाही त्यांनी इतरही खताचं प्रमाण टाकणं या ठिकाणी टाकू शकता. त्याचबरोबर आपल्याला सल्फर हे घ्यायचंच आहे. गंधकाचा वापर हे अतिशय सोयाबीनमध्ये महत्त्वाचा ठरतो, कारण की ऑइल सीड असल्यामुळे आपल्याला उत्पादन वाढीमध्ये गंधकाचं प्रमाण जर आपण टाकलं खतामध्ये तर आपल्याला निश्चितच अपेक्षित उत्पादन हे आपण अगदी चांगल्या पद्धतीने गाठू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षी पावसाचं प्रमाण चांगल्या प्रकारे दाखवत आहेत असे अंदाज आहेत आणि त्यामुळं यावर्षी टोकन ही खूप फायदेशीर राहणार आहे, कारण की पावसाचं जास्त प्रमाण हे आपल्या सोयाबीनला जरी या ठिकाणी पेरणी केलेल्या सोयाबीनला हे थोडं प्रमाणात नुकसान पोहोचत असतं. त्यामुळे आपण बेड करूनच त्या ठिकाणी टोकन करावी व ज्या शेतकऱ्यांना शक्य नाही त्यांनी BBF पद्धतीने आपल्या सोयाबीनची पेरणी करावी. BBF पद्धतीचा विचार केला तर आपल्याला 4 तासावर 1 तास आपल्याला त्या ठिकाणी मोकळं सोडून त्या ठिकाणी सरी घ्यायची आहे. सरी जर आपण पाडली तर निश्चितच आपलं पूर्ण जे बेड पद्धतीनं या ठिकाणी सोयाबीनच्या मुळ्या ह्या अतिशय चांगल्या प्रकारे सुरक्षित राहतात आणि आपल्याला पाऊस किती जरी पडला किंवा कमी जरी पडला तरी त्याच्यामध्ये उत्पादन घट येत नाही. त्यामुळं ज्या शेतकऱ्यांना पेरणी करायची आहे त्यांनी BBF पद्धतीने पेरणी करावी व ज्यांना टोकन करायचे आहे त्यांनी 3 किंवा 3.5 फुटाचा बेड पाडून त्या ठिकाणी दोन्ही बाजूने टोकन करून आपल्याला चांगल्या व्हरायट्या निवडून बीज प्रक्रिया करायची आहे. बीज प्रक्रिया, खताचं नियोजन, त्याचबरोबर फवारणी नियोजन हे खूप महत्त्वाचं आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्याला खर्चाचा विचार केला तर खर्च कमी करण्यासाठी आपण बीज प्रक्रिया करा. बीज प्रक्रिया केल्यानंतर आपल्याला खोडकिडी असेल, चक्रभुंगा असेल त्याचं प्रमाण कमी होतं. एकूणच आपला जो प्लॉट असतो तो सुरक्षित राहण्यात मदत होते. त्यामुळं अतिरिक्त खर्च टाळायचा असेल तर बीज प्रक्रिया अवश्य करा. आणि तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही लगेच कमेंट करू शकता. जे शेतकरी लावे आहेत त्यांनी कमेंट करावी. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीनं आपण सोयाबीनची जे बियाणं आहे ते बियाणं प्रत्येक शेतकरी वेगवेगळ्या मात्रेमध्ये वापरत असतो. काही शेतकरी हे एकरी 30 किलो टाकतात, काही एकरी 25 किलो टाकतात, काही शेतकरी तर अगदी 35-40 किलोपर्यंत या ठिकाणी सोयाबीनचं बियाणं वापरत असतात. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वाण कोणता आहे, आपली व्हरायटी कोणती आहे त्यानुसारच आपण ते प्रमाण घ्यावं. कारण की ज्या फुटवे करणाऱ्या व्हरायट्या आहेत ते जर आपण जास्तीचं बियाणं वापरलं तर आपल्याला निश्चितच उत्पादन घट ही होत असते. त्यामुळं ज्या सरळ वाढणाऱ्या व्हरायट्या असतील तर तुम्ही 25 ते 30 किलो बियाणं वापरू शकता. परंतु फुटवे करणाऱ्या व्हरायट्यामध्ये आपल्याला पेरणी करायची असेल तर कमीत कमी बियाणं वापरण्यात यावं. तसं झालं तरच आपल्याला अपेक्षित उत्पन्न गाठता येतं.
आणि जे शेतकरी आपला सर्वप्रथम या ठिकाणी चॅनल बघत आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.